नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले श्रवण आणि वाचन कौशल्य विकसित व्हावे म्हणून मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट तुम्ही लक्षपूर्वक ऐका. गोष्ट वाचनाचा प्रयत्न करा. चला तर मग सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे साबू आणि जोजो. लेखक आहेत हरमिंदर ओहरी. साबू दुपारचा एकटाच बागेत खेळत होता. आई, मी एक छोटेसे कुत्र्याचे पिल्लू पाळू? नाही, आई म्हणाली. एक अगदी छोटं पिल्लू? साबूने विचारले. साबूने एक दगड पायाने उडवला. दगड गडगडत एका झाडापाशी पोहोचला. झाडाच्या खोडावर मऊ मऊ केस होते. हात लावून साबूने वर बघितलं. वर, वर, खूप खूप वर. दोन डोळे खाली बघत होते. हॅलो, कोण आहेस तू? साबूने आश्चर्याने विचारले. हॅलो, मी जिराफ आहे. माझं नाव जोजो आहे. मी तुझ्याबरोबर खेळू शकतो? तू माझ्या पाठीवर चढलास तर मी तुला चक्कर मारून आणेन. साबू जोजोच्या पाठीवर चढला आणि दोघे रस्त्यावर पोहोचले. नंतर डोंगरावर आणि मग अगदी गावात. साबू आनंदाने ओरडला, जोजो, उजवीकडे वळ, डावीकडे वळ आणि परत उजवीकडे. आता ते साबूची मैत्रीण मुन्नीच्या घरी पोहोचले. मुन्नीचा वाढदिवस होता. साबूला जोजोवर बसलेला बघून मुलांनी टाळ्या पिटल्या. जोजोने मावशीला फुगे लावायला मदत केली, कारण तो केवढा उंच, त्याला ते खूप सोपं होतं. जोजोने सगळ्यांना पाठीवर बसवलं. मुलांशी बॉलही खेळला. काय मस्त पार्टी होती. सगळे गात होते, हॅपी बर्थडे टू you. मावशींनी सामोसे, गुलाबजाम आणि आईस्क्रीम टेबलावर ठेवले. जोजोला आईस्क्रीम फारच आवडलं म्हणून काकांनी त्याच्यासाठी बादलीभर आईस्क्रीम आणले. जोजोंनी सगळी बादली फस्त केली. आता घरी जायची वेळ झाली. सगळे म्हणाले, bye Jojo, bye bye Sabu. Sabu आणि जोजो घरी पोहोचले. आई फाटकापाशी उभी होती. साबूला जिराफावर बसलेला पाहून आई आश्चर्याने थक्कच झाली. साबू, मी सांगितले होते. आई, तू म्हणालीस लहान पिल्लू नको, लांब लचक जिराफ नको म्हणून नाही म्हणालीस. आई काही बोलायच्या आतच प्राणी संग्रहालयातून लोक आले आणि जोजोला घेऊन गेले.
साबू आणि जोजोची मैत्री निराळीच आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. Maya Sonawane.